पूर्णा शहरातील लिंगायत समाजाने आज अनोळखी होळी साजरी करत श्रमदानामधून स्मशानभूमीची स्वच्छता केली आहे शहरातील लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीमध्ये व्यापारी प्रतिष्ठित नागरिक आणि तरुणांनी या श्रमदानामध्ये सहभाग घेतला यावेळी श्रमदान करणाऱ्यांपैकी एका युवकाचा वाढदिवस देखील याच ठिकाणी साजरा करण्यात आला होळीच्या दिवशी एक वेगळे पाऊल उचलत केलेल्या या स्वच्छतेचे सर्वत्र कौतुक केलं जात आहे या श्रमदानामध्ये वैभव फुलारी किशोर गाडवे मंगेश कापुसकरी नामदेव घळे अमोल मिटकरी शिवानंद स्वामी यांच्यासह अन्य नागरिकांनी सहभाग घेतला उपक्रम मागील चौदा पंधरा वर्षापासून सर्व समाजाच्या सहकार्यातून आणि सर्व श्रमदासोच्या परिश्रमातून दर रविवारी अखंड चालू आहे दर रविवारी सकाळीचं सात ते नऊ येऊन झाडाची स्वच्छता झाडाला पाणी टाकणे त्याची छाटणी करणे या सर्व गोष्टी तर करतो आणि हे आणि वर्षातून एकदा दरवर्षी झाडाचा पाला काटेरी फांट्या पाणी पाऊच कॅरीबॅग वेस्टेज पाणी बॉटल वगैरे याची आम्ही पर्यावरणपूर्वक होळी करतो आणि याचा उद्देश हेच की कमीत कमी सर्वांनी असं जे वेस्टेज कचरा आहे त्याची होळी केली पाहिजे झाडं वगैरे न तोडता कारण झाड जर तोडतं निसर्गाची त्रास होणार आहे पर्यावरण आणि ऑक्सिजनचा सगळ्याला त्रास होणार आहे म्हणून सुद्धा मोठी स्कीम चालू केलेली पर्यावरणची झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम चालू घेऊन आम्ही पहिले इथं काही तेहतीस झाडं होते आता जवळजवळ दीडशे झाडं जोपासलेत हे कोणाच्या एकट्याच्या नाही सर्वाच्या सहकार्याने सर होते आणि नामो आपा गाडेसुद्धा इथं हप्त्यातून तीन चार वेळेस येतात सोमवार त्याचा फिक्स असते रविवारी आमची टीम बरेच जण येतात त्याच्यामध्ये रविवारी सकाळी सात ते नऊ येऊन श्रमदान करतात सगळ्याच्या हसत खेळत काम करत पूर्णा शहरातील लिंगायत समाज बांधवाकडून काही युवकांनी पुढाकार घेऊन पूर्णा शहरातील लिंगायत समाज बांधवांच्या वतीने काही युवकांनी पुढाकार घेऊन स्मशानभूमीची स्वच्छता वृक्षारोपण आणि विशेषतः होळी या सणाच्या दिवशी सकाळी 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 की नातेवाईक त्यांचा जे वेस्टेज त्यांचं जे साहित्य असतं तेही इथं आणून टाकतात मोतीला पाणी पाणीपाऊच बिसलेरी बॉटल व इतर कचरा हे सगळं यांनी गोळा केलं लिंगाय समाजाच्या युवकांनी आणि त्याची होळी केली हा उपक्रम मागच्या समाजकांचं असा एक संदेश आहे की ज्या नातेवाईकांनी त्यांचा जो वेस्टेज चष्मा असेल त्यांचं जे काही साहित्य असेल ते इथं न आणता इतर ठिकाणी ते विसर्जित करावं जेणेकरून इथे कचरा होणार नाही समाज बांधवा बांधवांनी एक असा उपक्रम राबवलेला आहे की निसर्गाचा समतोल राहावा आणि वृक्षानं वेगवेगळी झाडे लावलेली आहेत त्या झाडांना वेळोवेळी संगोपन केल्या जातं लोकांना पाया जातं समाजातील प्रमोदांना एकणारे असतील रमेशांना ऐकणारे असतील व समाजातील इतरही युवक असतील हे वेळोवेळी स्मशानभूमीकडे लक्ष देतात आणि एकूणच हा उपक्रम प्रबोधन करणारा आहे असं मी या सणानिमित्त आम्ही सर्व लिंगायत समाज बांधव लिंगाय स्मशानभूमी येथे कचऱ्याची जे वेस्टेज पॉलिथिन आहे बॉटल्स आहे आणि जे काटेरी झाडं झुडपं ज्याचे काही काही काम नाही त्यांची आम्ही पूर्ण पूर्ण पूर्णता दिलेली आहे म्हणजे करून कापला चांगला स्वच्छ आणि सुंदर सजलेला दिसा या उद्देशानं दरवर्षी दरवर्षी हा उपक्रम आम्ही अति अतिशय उत्साहानं साजरा साजरा करतो जेणेकरून निसर्ग निसर्गाचा प्रतिनिधी रियाज कुरेशी सह मियाबुली जोशी डी एल पी न्यूज पूर्णा